निवडणूक आयोगानं राज्यसभेच्या निवडणुकांचा कार्यक्रम काल जाहीर केलाय. देशभरातल्या 56 जागांवर या निवडणुका होणार असून महाराष्ट्रातल्या रिक्त होणाऱ्या 6 जागांवर येत्या 27 फेब्रुवारीला निवडणूक पार पडणार आहे. दोन मोठे पक्ष महाराष्ट्रात फुटल्यानंतर सगळ्यात मोठी निवडणूक ही पहिलीच आहे. ज्या रिक्त होणाऱ्या 6 जागा आहेत यामध्ये भाजपचे narayan rane, प्रकाश जावडेकर, व्ही मुरलीधरन, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वंदना चव्हाण, काँग्रेसचे कुमार केतकर आणि ठाकरे गटाचे anil desai यांच्या जागा या महाराष्ट्रातनं रिक्त होत आहेत. सध्या राष्ट्रवादीमध्ये फूट पडलेली आहे, त्यामुळे शरद पवार गटाचा खासदार पुन्हा निवडून येण्याचे चान्सेस हे तसे कमीच आहेत. दुसरीकडे शिवसेनेत सुद्धा फूट पडल्यानं आता राज्यसभेच्या जागेचा क्लेम हा जास्ती आमदार असणाऱ्या शिंदेच्या शिवसेनेकडे जाणार आहे. पण ही सगळी प्रक्रिया नक्की कशी असणार आहे? 6 जागांसाठी कोणकोणत्या पक्षातनं कोणत्या नावांची चर्चा होतीये आणि या दरम्यान फुटीची बीजं पुन्हा रोवली जातील का, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात पहिल्यांदा राज्यसभेच्या निवडणुकीचा कार्यक्रम काय असेल ते पाहूयात. निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या राज्यसभेच्या निवडणुकीसाठी 8 फेब्रुवारीला अधिसूचना प्रसारित होणार आहे. 15 फेब्रुवारी हा उमेदवारी अर्ज करण्याचा शेवटचा दिवस असून 16 फेब्रुवारीला उमेदवारी अर्जांची छाननी केली जाणार आहे. या निवडणुकीत 20 फेब्रुवारीपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येतील, तर 27 फेब्रुवारीला सकाळी 9 ते दुपारी 4 वाजेपर्यंत मतदान होणार असून सायंकाळी 5 वाजता मतमोजणी होऊन निकाल घोषित केले जाणार आहेत. आता हा झाला निवडणुकीचा कार्यक्रम. पण राज्यसभेच्या निवडणुकीत मतांचा कोटा कसा ठरवला जातो? तर विधानसभेच्या एकूण जागा भागिले राज्यसभेच्या रिक्त जागा अधिक 1 आणि पूर्ण संख्येला अधिक 1. म्हणजे आता आपल्या विधानसभेचा विचार केला तर महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या जागा आहेत 288, पण भाजपचे आमदार गोवर्धन शर्मा यांच्या निधनामुळे अकोला पश्चिम विधानसभेची जागा ही रिक्त आहे. त्यामुळे फॉर्म्युला होतो 287 विधानसभेच्या जागा भागिले राज्यसभेच्या 6 रिक्त जागा अधिक 1 आणि या पूर्ण संख्येला अधिक 1 आणि याचं उत्तर येतं 42. म्हणजे राज्यसभेच्या सूत्रानुसार 6 जागांवर उमेदवार निवडून येण्यासाठी प्रत्येक उमेदवाराच्या विजयी होण्याचा कोटा हा 42चा असणार आहे. म्हणजे काय, तर 42 आमदारांनी पहिल्या क्रमांकाचा पसंती क्रमांक दिला तर तो उमेदवार खासदार म्हणून निवडून येईल. महाराष्ट्रात सध्या भाजपचे 104 आमदार आहेत, त्यामुळे त्यांच्या 2 जागा राज्यसभेवरती सहज निवडून जातील. त्यानंतर त्यांच्याकडे अपक्षांचंही बळ आहे, त्यामुळे भाजप निश्चितपणे तिसरा उमेदवार सुद्धा निवडून आणण्याचे प्रयत्न करणार. अजित पवार गटाकडे 41 पेक्षा जास्त आमदार असल्याचा दावा केला जातोय, त्यामुळे अजित पवारांना देखील एक खासदार निवडून आणण्यात अडचण नाहीये. दुसरीकडे शिंदेकडे सुद्धा 40 आमदारांसह अपक्षांचं बळ आहे, त्यामुळे शिंदे गटासाठी सुद्धा एक खासदार निवडून आणणं सोपं ठरणार आहे. थोडक्यात काय, तर महायुतीत भाजपचे 2 खासदार, शिंदे गटाचे 1 आणि अजित पवार गटाचा 1 खासदार असे 4 खासदार सहजपणे निवडून येऊ शकतात. तर काँग्रेसकडे 44 आमदारांचा आकडा असल्याने काँग्रेस एका जागेवरती आपल्या क्लेम करून आपला उमेदवार निवडून आणतं. थोडक्यात 5 खासदार निवडून आणण्याची प्रोसेस ही महाराष्ट्रात व्यवस्थित पार पडू शकते. आता मुद्दा येतो तो 6व्या जागेचा.
भाजपकडे पहिल्या क्रमांकाची अतिरिक्त जवळजवळ 20 मतं असतील, शिवाय अपक्षांची सुद्धा त्यांना साथ असेल. त्यामुळे भाजप इथं तिसरा उमेदवार देणार हे निश्चित आहे. थोडक्यात 6व्या जागेसाठी भाजप आपला उमेदवार उभा करणार. पण ठाकरे आणि शरद पवारांचं काय? ठाकरेंच्या अनिल देसाईंची जागा रिक्त होतीये, तर पवार गटाच्या वंदना चव्हाणांची जागा रिक्त होतीये. दोन्ही गटाला या निवडणुकीत त्यांनी जर शांत राहिले तर राज्यसभेच्या 2 जागा त्यांच्या वजा होतील आणि त्यांच्या हातात शून्य येण्याची तयारी करावी लागू शकते. मग अशावेळी ठाकरेंचे 16 आणि पवारांचे 14 आमदार मिळून 30 मतांसह 6व्या जागेसाठी उमेदवार देतील आणि कदाचित त्यामुळे कोणत्या ना कोणत्या पक्षांची मतं फोडण्याचा प्रयत्न होऊ शकतो असं देखील बोललं जाते. आता या सगळ्यात फोडाफोडी होईल हे निश्चित मानलं जाते, कारण 2022 मध्ये जेव्हा राज्यसभेच्या महाराष्ट्रातल्या निवडणुका झाल्या तेव्हा भाजपने महाविकास आघाडीची मतं फोडून अतिरिक्त म्हणजे आपला चौथा उमेदवार विजयी केला होता. त्यानंतरच्या विधान परिषदेच्या निवडणुकीत सुद्धा महाविकास आघाडीचा पराभव हा निश्चित करून एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत बंड केलं होतं. या बंडानंतर महाविकास आघाडी सरकारला सत्तेतनं पायउतार व्हावं लागलं. त्यानंतर निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्ष यांनी शिवसेना हा पक्ष आणि चिन्ह हे एकनाथ शिंदे यांचे असल्याचा निवाडा दिला. त्यामुळे या निवडणुकीत आता शिंदे गटाचे मुख्य प्रतोद भरत गोगावले यांचा पक्षादेश ठाकरे गटाच्या आमदारांना लागू होणार आहे. शिवसेनेनंतर मग राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा फूट पडली. या फुटीनंतर दोन्ही गटाची निवडणूक आयोग आणि विधिमंडळात आता लढाई चालू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसबाबत निवडणूक आयोगाने अद्याप निर्णय दिलेला नाहीये. राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेबाबत विधानसभा अध्यक्ष लवकरच निर्णय देणार आहेत. त्यामुळे राज्यसभेच्या निवडणुकीआधी कदाचित राष्ट्रवादीचा निर्णय येण्याची सुद्धा शक्यता आहे. आणि यामुळेच मग या निवडणुकीत नेमका व्हीप कोण कोणाचा पाळणार हा अत्यंत कळीचा मुद्दा ठरणार आहे. ही झाली राज्यसभेच्या निवडणुकीची प्रोसेस आणि सुरू असलेलं राजकारण. पण आता मुद्दा येतो तो उमेदवारीचा. कोणत्या पक्षाकडून कोणाला संधी मिळेल? सुरुवात करूया भाजपपासून. सध्या भाजपचे 3 खासदार राज्यसभेतनं महाराष्ट्रातनं निवृत्त होत आहेत. सध्याचा आमदारांचा आकडा पाहता भाजपचे 2 खासदार सहजपणे निवडून येतील आणि तिसरा खासदार निवडून आणण्याचा भाजपचा प्रयत्न असेल. भाजपकडून प्रकाश जावडेकर, narayan rane किंवा व्ही मुरलीधरन या तिघांना सुद्धा पुन्हा राज्यसभेवर संधी मिळण्याची शक्यता कमी आहे असं बोललं जाते. narayan rane यांचा भाजपकडून सध्या लोकसभेसाठी विचार केला जातोय. मग अशा परिस्थितीत जर narayan rane लोकसभेला उतरणार नसतील तर पुन्हा एकदा त्यांना राज्यसभेवर पाठवलं जाईल अशा चर्चा आहेत. आता जावडेकरांना मंत्रिमंडळातून डच्चू देण्यात आलंय, त्यामुळे त्यांना पुन्हा संधी मिळणार नाही असंच दिसतंय. त्यामुळे भाजपकडून सध्या पंकजा मुंडे, विनोद तावडे, राम शिंदे आणि विजय रहाटकर यांच्या नावाची राज्यसभेसाठी चर्चा आहे. त्यामध्येच पंकजा मुंडे आणि तावडेंचं नाव अगदी आघाडीवर आहे. भाजपची आतापर्यंतची रणनीती पाहता राज्यसभेवर ते एक ओबीसी चेहरा पाठवण्याचा त्यांचा प्लॅन असेल असं बोललं जाते. आता पंकजा मुंडेंबाबत बोलायचं तर सध्या बीड लोकसभेतनं पुन्हा प्रीतम मुंडेंना संधी मिळणार आहे असं दावे सातत्याने होत आहेत. दुसरीकडे परळी विधानसभा धनंजय मुंडे सोडणार नाहीत. मग अशावेळी पंकजांना राज्यसभेवरती घेऊन बॅलन्स साधण्याचा प्रयत्न भाजपच्या हायकमांडचा असेल. दुसरीकडे विनोद तावडे आज केंद्राच्या मर्जीतले नेते आहेत. अनेक जबाबदाऱ्या त्यांनी लिलया पेललेल्या आहेत. नुकतंच बिहारमध्ये सत्तापालट करण्यामध्ये त्यांनी महत्वाची भूमिका बजावली. त्यामुळेच सक्रिय राजकारणात पुन्हा येण्यासाठी तावडेंची राज्यसभेवरती वर्णी लावली जाऊ शकते. यानंतर नंबर येतो तो शिंदे गटाचा. शिंदे गटातनं मिलिंद देवरा हेच राज्यसभेवरती जाणार आहेत हे जवळजवळ आता स्पष्ट आहे. देवरांच्या पक्षप्रवेशावेळी मुंबई दक्षिण मधून त्यांना उमेदवारी मिळेल अशा बातम्या आल्या होत्या. मात्र जितक्या वेगाने त्या बातम्या आल्या तितक्याच वेगाने गेल्या सुद्धा. कारण मुंबई दक्षिण मधून ठाकरेंकडून विद्यमान खासदार अरविंद सावंत यांची उमेदवारी फिक्स आहे, तर महायुतीत भाजपकडून राहुल नार्वेकर यांची चर्चा आहे. त्यामुळे देवरांची शिंदे गटातली एंट्री हीच ठाकरे गटाकडे असलेल्या राज्यसभेतील रिक्त जागेसाठी झाली आहे हे स्पष्ट आहे. ठाकरे गटाचे anil desai यांचा कार्यकाळ आता एप्रिलमध्ये संपतोय, पण आता ठाकरेंकडे फक्त 16 आमदार असल्याने त्यांची जागा निवडून येऊ शकत नाही. त्यामुळे 40 आमदार आणि जवळजवळ 10 अपक्षांचं बळ असणाऱ्या शिंदेच्या शिवसेनेकडून या जागेवर दावा होणार आहे आणि म्हणूनच देवरांची चर्चा ही राज्यसभेसाठी होतीये. यानंतर नंबर आहे तो अजित पवार गटाचा. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या फुटीनंतर अजित पवार गटाने 40 पेक्षा जास्त आमदार आपल्या सोबत आहेत असा दावा केलाय. तर शरद पवार गटाकडे सध्या फक्त 13 ते 14 आमदारांचं पाठबळ आहे. त्यामुळे आता शरद पवार गटाचा उमेदवार पुन्हा निवडून येऊ शकत नाही. वंदना चव्हाण यांना पुन्हा शरद पवार गटाकडून संधी मिळू शकत नाही. सध्या अजित पवार गटाकडून त्यामुळे अनेक नावं समोर येत आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने पार्थ पवार आणि सुनील तटकरे यांच्या नावाची राज्यसभेसाठी चर्चा आहे. पार्थ पवारांचा 2019च्या लोकसभेला मावळमधनं पराभव झाल्यानंतर ते सक्रिय राजकारणात फारसे दिसले नाहीत. मात्र यंदा ते लोकसभा किंवा थेट राज्यसभेवरती जातील याची दाट शक्यता आहे. खरं तर आपण राष्ट्रवादीतलं राजकारण पाहिलं तर सुप्रिया सुळेंच्या राजकारणाची सुरुवात ही राज्यसभेपासूनच झाली होती. शरद पवारांनी त्यांना बिनविरोध राज्यसभेवरती पहिल्यांदा पाठवलेलं, त्यावेळी अगदी बाळासाहेबांनी सुद्धा त्यांच्या विरोधात उमेदवार दिला नव्हता. आता अजित पवार सुद्धा आपल्या मुलाला थेट दिल्लीच्या राजकारणात पाठवतात का हे पाहावं लागेल. रायगडमधनं अगदी अटीतटीच्या निवडणुकीत जिंकलेल्या तटकरेंना यंदा लोकसभेऐवजी राज्यसभेवर पाठवण्यासाठी तपासणी चालू आहे. तर दुसरीकडं या सगळ्यापेक्षाही वेगळा विचार करून नवाब मलिक, हसन मुश्रीफ किंवा बाबाजानी दुर्राणी या अल्पसंख्याक समाजातील व्यक्तीला राज्यसभेची खासदारकी मिळवून देण्यासाठी अजित पवार गट विचार करतोय असंही बोललं जातंय. त्यामुळे अजित पवार गट नेमका कोणत्या नावावर शिक्कामोर्तब करतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. शेवटचा नंबर आहे तो काँग्रेसचा. रिक्त होणाऱ्या जागेवरती पुन्हा काँग्रेस कुमार केतकरांना संधी देणार नाही अशी सूत्रांची माहिती आहे. या जागेवरून विधान परिषदेच्या निवडणुकीत पराभूत झालेले चंद्रकांत हांडोरे यांना संधी मिळू शकते अशा चर्चा आहेत, किंवा अगदी मोक्याच्या क्षणी एखादा वेगळा चेहरा सुद्धा काँग्रेसकडून समोर येऊ शकतो.
थोडक्यात काय तर राज्यसभेच्या या निवडणुकीत भाजपचे 2, शिंदेंचा 1, अजित पवार गटाचा 1 आणि काँग्रेसचा 1 खासदार आरामात निवडून येऊ शकतो. मात्र ठाकरे गट आणि शरद पवार गटाला एका एका जागेचं नुकसान होणार आहे, त्यामुळे त्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असेल. आता भाजप आपला तिसरा उमेदवार निवडून आणायला सगळे प्रयत्न पणाला लावणार का? व्हीप नेमका कोण कोणाचा मान्य करणार? राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्ष आणि चिन्हाचा निकाल तोपर्यंत येणार का? या सगळ्या गोष्टींचा राज्यसभेच्या निवडणुकीवरती परिणाम होईल हे निश्चित आहे. तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रातल्या राज्यसभेच्या निवडणुकीत नेमकं कोणतं राजकारण पाहायला मिळेल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.